श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या Swami bhakti with pooja या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि स्वामींचा सगळ्यांना भरभरून आशीर्वाद लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, आज आम्ही तुम्हाला खूप चांगल्या विषयावर व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तो म्हणजे बघा, 26 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री म्हणजे प्रत्येक महिन्याला असणारी शिवरात्री आणि महाशिवरात्री त्यात खूप फरक असतो. तसं बघितलं तर प्रत्येक महिन्याला शिवरात्री असते, पण आपण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला जी असते शिवरात्री त्याला महाशिवरात्र असे म्हणतात. आणि हा दिवस म्हणजे भगवान महादेवांचा आणि माता पार्वतीच्या उपासनेचा खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. असे आपण दररोज महादेवाची पूजा करतो, जलाने अभिषेक करतो, दुधाने पंचामृताने अभिषेक करतो, खूप असे म्हणजे वेगवेगळ्याने अभिषेक करत असतो. पण महाशिवरात्रीच्या दिवशी खूप महत्त्व आहे की आपण काय त्या दिवशी कशी पूजा करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तसं म्हटलं तर साधेभोळे आपले महादेव हे साधेभोळेच आहेत. आपल्या साध्या भोळ्या भक्तांची प्रार्थना त्यांच्याजवळ खूप लवकर पोहोचते, कारण की ते एकदम आपल्यासारखेच म्हणजे सारख्यांच्या प्रार्थना लवकर ऐकून घेतात. तर बघा, मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपले लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होईल, आपल्या मनातली आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल, किंवा आपले जे कामं अडत आहेत ते कामं होईल, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये विराजमान होईल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपल्याला <clears throat> माहिती आहे की महादेवाचा आणि पार्वती मातेचा हा उपासनेचा खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर आपण त्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे महाशिवरात्रीच्या दिवशी आणि आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे वगैरे घालायचे आहे आणि आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये जायचे आहे. तसं तर आपण महाशिवरात्रीचा उपवास केला तर आपल्याला संपूर्ण प्रदोष केल्याचे उपवास जे असतं ते केल्याचे फळ लाभते. एवढं महत्त्व आपल्या महाशिवरात्रीच्या उपवासाचे आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी उपवास नक्की करायचा आहे, फळाहार करून करायचा आहे. म्हणजे कुठलेही फळं तुम्ही खाऊ शकता पूजा केल्यानंतर. तर माहिती का काय करायचं आहे, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे आणि सकाळी लवकर आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्याने महादेवाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करू शकतो.
पण आपण मधाने पण अभिषेक करू शकतो. आपल्याकडे जे जे अवेलेबल असेल आपण त्याने करू शकतो अभिषेक. पण आपल्याला सगळ्यात अगोदर म्हणजे आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आर्थिक परिस्थितीसाठी जर महादेवाकडे आपण हे प्रार्थना करत असेल किंवा त्याच्यासाठी आपण उपवास करत असेल तर आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट लागणारी गोष्ट म्हणजे तो आहे उसाचा रस. तर बघा, उसाचा रस, या उसाच्या रसाने महादेवाचा अभिषेक केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. लक्ष्मी प्राप्ती होते म्हणजे कसं माहिती आहे का, काय असतं की आपण जे काम करतो त्यात आपल्याला यश येत नाही आहे, आपल्या घरात पैसा टिकत नाही आहे, काही होत नाही. लक्ष्मी टिकायला पाहिजे, आपल्या घरामध्ये पैसा टिकायला पाहिजे, त्यासाठी आपल्याला उसाच्या रसाने महादेवाचा अभिषेक करायचा आहे. आणि महादेवाला एक मूठ भरून आपल्याला मसूरची डाळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे आणि ऋणमुक्तेश्वराय महादेव असं म्हणत आपल्याला ती डाळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. उसाचा रस आणि मसूरची डाळ या दोन गोष्टी अर्पण केल्याने आपल्यावरील जे कर्ज आहे ते कर्ज फिटण्यास मदत होईल आणि आपल्या घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतील. म्हणजे आपण जे काम करतोय त्याच्यामध्ये आपल्याला बरकत येईल, आपला पैसा टिकेल, आपण लोकांचं कर्ज फेडू शकेल. आणि आपण तसं तर आपण दररोज महादेवाला प्रसन्न होण्यासाठी किंवा म्हणजे असं नसतं की प्रसन्न, पण आपण आपली भक्ती महादेवापर्यंत पोहोचवा म्हणून आपण एक लोटा जल म्हणजे एक तांब्या भरून पाण्याने जरी अभिषेक केला तरी आपले महादेव आपल्या भक्तीला रुजू करतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. पण महाशिवरात्रीच्या दिवशी हा खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून आपल्याला महादेवाकडे विनंती करायची आहे आणि उसाच्या रसाने महादेवाचा अभिषेक करायचा आहे. धन्यवाद. Thank you.